मित्रांनो, Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवावं अशी मागणी Santosh Deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी केली आहे. याबद्दल गृहमंत्रालयाने गांभीर्याने विचार करणं गरजेचं असल्याचं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. उद्याच आपण या संदर्भात गृह मंत्रालय आणि पोलीस अधीक्षक यांना या संदर्भात अर्ज करणार असल्याचं देखील देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की, हत्येला चार महिने झाले आहेत. जेल प्रशासनात घडलेला जो घटनाक्रम आहे तो बघता आम्ही आमच्या सगळ्या फर्यादींना घेऊन एक अर्ज पोलीस अधीक्षक आणि गृह मंत्रालयाला देणार असून सर्व आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवण्याची मागणी करणार आहे, असं देशमुख यांनी जाहीरपणे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.